आपण पाहत आहात Press Media News.
Shivshambhu छत्रपतीच्या पद स्पर्शानं पावन झालेल्या येळगावच्या भूमीवर चाळीस वर्षापूर्वी शिवप्रेमींनी बाजारपेठेत एक प्रेरणास्थान शिवस्मारक उभारले होते. काळाच्या ओघात नैसर्गिक बदलामुळं ऊन, वारा, पाऊस यांचा सततचा मारा आणि आपल्या सर्वांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळं शिवछत्रपतींचं स्मारक जीर्ण झाले, त्याची दुरावस्था झाली. परंतु बारा वर्षापूर्वी पुन्हा एकदा शिवप्रेमींनी तपस्या सुरू केली आणि हे दुर्लक्षित झालेलं शिवस्मारक पुन्हा नव्यानं उभारण्याचा संकल्प करून जीर्णोद्धार करायचा या विचारानं पुन्हा शिवप्रेमी एकत्र येऊन तशी हळूहळू वाटचाल सुरू झाली. सहा वर्षापूर्वी शिवस्मारक जीर्णोद्धार करण्यासाठी भूमिपूजन झाले. छोटीशी झालेली सुरुवात भव्य दिव्य शिव मंदिर निर्मितमध्ये रूपांतरित झाली. गेले काही वर्ष ज्या क्षणाची आपण आतुरतेनं वाट पाहत आहोत तो क्षण लवकरच आपल्या आयुष्यात येत आहे. भव्य दिव्य शिवमंदिर उद्घाटन सोहळा वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आणि सहकार्यानं साजरा करायचा आहे. Shivchhatrapati Pratishthan Trust, Yelgaon. Bureau report, Press Media, Suraj Parve.